हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, तीन चार दिवस उष्णता खूप वाढलेली. आज सकाळचे सहा वाजले आहेत. तीन चार दिवस उष्णता खूप वाढली आणि शेतकऱ्यांचा असा म्हणणं होता की उष्णता वाढली म्हणजे पाऊस पडणार. जाणकार शेतकऱ्यांचं जे म्हणणं असतं तर कायम अंदाज त्यांचो बरोबरच असता. होळी होऊन गेली आणि पाडव्याक साधारण एक तीन चार दिवस उरले आहेत. आज सव्वीस तारीख हा. आपल्या घराच्या बाजूचो पिंपळ जो मे महिन्यात उष्णतेत देखील गारवो देता, पूर्ण असो पालेलो हा. आणि माझ्या पायाखाली बघशाल तर सगळी जमीन ओली चिंब झाली आहे. रात्री दोन वाजता एक मोठी पावसाची सर पडली. पावसाची सर एवढी मोठी होती की पावळेत बघितलात तर असे खड्डे पडलेत. या खड्ड्यावरनं अंदाज येता की पाऊस किती पडलो. दोन वाजता उठान बाहेर इलय, खूप पाऊस होतो. तर काय हालावाला ती बाकी आता सकाळी बघूया आपण. इकडे गाडीत एवढा पाणी साठला. बाबू पण सकाळीच उठलो आणि बाबू खुश झालो. हा बाबू, काय आला काय आला? उन्हाळ्यात पाऊस पडलो. उन्हाळा अजून मे महिना होईल. तुका मजा वाटली?
माझ्या काय गो भिजलं ते.
काय भिजले?
हो.
<laughs> तुम्ही झोपात राहिलास.
नाही.
तर बाबू बाबू म्हणता मजा कसली, बाबूचे गहू भिजणार होते.
काढू गेला.
मग काढलाच रात्री गहू. तर रात्री दोन वाजता पाऊस पडलो आणि त्याच्यानंतर एक सर लागली. त्याच्यानंतर असं झिरमीर पाऊस पडत राहिलो नाही, तर त्यामुळे आंबा किंवा इतर फळ पिकावर तसं काय त्याचा फारसो फरक पडणार नाही. जर दाट दाट झाडं असतील, घन आणि सावलीची असतील तर काहीतरी ह्या पावसाचा टिपूस आंब्यांवर दिसू शकता. पण असं फारसं काही फरक पडणार नाही, कारण झाडं पूर्णपणे सुकली आहेत. तर गरमी पण तशीच आहे. चला सगळी काय हलावाल झाली बघूया. कामगार पण भिजले असलेले. पाऊस जरी पडलो नाही काय झालं तरी आमच्या आईचं काम पाणी भरण्याचं काम काय बंद होत नाही. चला आता पुढे जाऊया. तर आपण कामात चाललो. चैतन आज कामगारांचे तांदूळ संपलेत म्हणून तांदूळ घेतले. वातावरण सगळा थंड झाला, टेन्शन इला तेवढीच मजा पण वाटता. पुढे बघा रस्त्याची काय हालत ती. रस्तो असो ओलो चिंब झालो हा. आणि पोरा शाळेत चालली आहेत.
तर पाऊस पडल्यामुळे इकडे सगळी हालत बेकार झालेली. सड्यावर वारं देखील खूप लागता आणि इकडे बारक्या कामगारांच्या खोपीत पाऊस पडल्यामुळे वादे झाले. इकडे सगळा ही बुचकी बिचकी दप्तरा बिप्तरा सगळी इकडे आणून ठेवले आणि इकडे झोपलेले रात्री. आता तिकडे जेवण केले नाही या ओल्या इथंच कसा केलेला काय त्यांना बघूया. बागेतील रात्रीच्या पावसाचो परिणाम काय झालो काय बघू. पण आंबे चांगले सुके खडखडीतच आणि ऊन देखील तापता, त्यामुळे फार असो काय फरक ह्या पावसाचो आंब्यावर तरी पडायचो नाही असो अंदाज आहे. उलट जर मुळात थोडाफार पाणी लागला तर जे काय आंबे हत त्यांका थोडासा पोषण भेटत आणि कलंबा चांगली पाल येते असं वाटता. कळत काय तर पाडव्यानंतर. चला आधी आंबे काढते. बागेत भेटला काटियाळा मोह. तर ह्या असा मोह असता. इकडे थोडंसं मध हा, तर ह्या साईडीन दिसता. आणि ह्याच्यात अंडी आहेत, ही अंडी देखील खाल्ली जातात. अशा बारीक काठी एक ह्या मोह असतात, त्यामुळे ह्या काटियाळा मोह म्हणतात. जास्तीत जास्त एवढाच मोठा होता, ह्याच्यापेक्षा मोठा होत नाही, पण मध मस्त असता. लाख मस्त. तर आज दुसरा दिवस चालू झालो. काल पाऊस गेलो सकाळी आणि नंतर ऊन वगैरे लागायला लागला, काम जोरात चालू झाला. आणि एकदा काम करूक लागल्यावर मग व्हिडिओ व्हिडिओचं विसर पडता. तर आज इलय मी धोंडू ज्या ठिकाणी राखणे का त्या बागेत. धोंडूची बकरी बघा केवढी झाली आहे. धोंडून पाळलेली मजा म्हणून पाळलेली बकरी अशी मोठी झाली आहे. इकडच्या बागेत आज आंब्याची काढणी चालू आहे. आज सकाळपासून जवळजवळ दहा वाजेपर्यंत वातावरण सगळा ढगाळच होता. आता वातावरण थोडासा निवळला, परंतु पाडव्यापर्यंत कधीही पाऊस लागू शकतो अशी कंडिशन आहे. धोंडूची बकरी चरता. आज गुरुवारचो बाजार आहे, लवकर जायला घराकडे वाटत होता, पण आंबे भेटायला लागले आणि उशीर झालो. जे पातळ पातळ काही ना काही आंबे आहेत ते काढूया, घरात जाऊया. आंबे किती काढले होते इकडे अशी शोधनावर चालू आहे. जसे दरवर्षी सीझन संपल्यावर शोधतात तसे शोधता.
इकडे आंबे लोड केलेले. वातावरण असा बदलला की आता मार्च महिना संपलो, एप्रिल महिना लागा किलो आणि पुन्हा मोहर येऊ लागलो. बघा सगळीकडे झाडावर असं मोहर येतात. निसर्गच बदललो, ते काही इलाज नाही. आंबे आहेत त्याच्यावर पहिल्यातले काय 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 काय. ऊन असा लागता की काल पाऊस पडलो त्याच्यामुळे या ऊन असा जर लागला तर आंबे भाजान पडतले खाली. ह्यो या आंबो काढलोय, बघितला तर एके साईडनं पूर्ण असो लालसर पिवळं झालो हा. पण तुमका वाटत ह्यो पिकलेलो होता, पिकलेलो नाही हा. एका दक्षिण बादना असा म्हणतात, पूर्ण तांबूस आणि असो कलर इलो हा. तर एका दक्षिण बादना असा म्हणतात, ते पिकलेलो नाही हा, तुमका वाटत पिकलेलो. दक्षिणेकडनं लागणारा ऊन जास्त, तर जेव्हा आंब्यावर डायरेक्ट पडतं तेव्हा आंबो असो कलर देता. इकडे सगळे आंबे काढणी चालू हा. चला मी पण काढते. मागे माझ्या या काजूचं झाड हा, मालकाने सांगितले नाही काजी तुमका न्यावा, अर्धे तुमका ठेवा अर्धे आमका द्यावा. मी सांगितले माका काय वेळ भेटणार नाही, तुम्ही कधी येशा तेव्हा घेऊन जा. आणि खाली काजी बघा आता दाखवतोय, फ्रंट कॅमेरा दाखवतोय थांबा. खूप सारी बोंडा अशी काजीवर लागली आहेत आणि काज पुरी भरली आहे. आणि खाली बघितलास तर काजींचो असो खच पडलो. कामगारांका सांगितले असल्यामुळे काही काजी असे लाल झाले होत पडान. आणि ही बोंडांचो असो खत सगळीकडे पडलो हा. पण कामगारांका सांगितलेलं असल्यामुळे कोणी हात लावला नाही. सगळी बोंडानी काजी हो सगळं असं चिखल झालो. दुसरीकडे दाखवते चला. तशी बाग हा, तिकडे समोर दुसरी काज हा. दुसरा काजीचा झाड हा. आणि बोंडा आता माझ्या खोऱ्यात पण पडली, वारो एवढं लागता. इकडे पण बघितलास तर काजीचं सगळं चिखल झालं. ढोरांनी तर धुमशान घातले नाही. जसं काजी खाल्ली ढोरांनी तसंच पडानत. अशा सगळीकडे काजी आहे. सगळं ढोरांचे पाय पडान काय काय चिरडान पण गेले.
मोठा काजूचा झाड. मी लईनी समोर काजीचा बॉन्ड एक पडला. काच तर काय आपल्याकडे नको हा, काच जाऊ दे. लहान असताना काजीत गेला की ताण लागली, पाणी नसला की काजीची बोंडा खायचा, पण ह्यांना ताण न थांबता अधिक लागायची. पुन्हा एकदा ट्राय करते. मस्त बॉन्ड, मस्त वारं सुटलं. दुपारचे साडेबारा वाजले, असा वाटतं हय झोपायचा. माका झोपा काय पत्तेरो पण चालता, काय फरक पडत नाही. चला जाऊया घरात. वाटलेला नाही एवढे आंबे भेटते असे. क्रेट जवळजवळ फुल होई दिले. अभी लास्ट क्रेट आहे नहीं हो, यो क्रेट लास्ट खतम भयो, <laughs> खतम भयो. भाभी आपल्या मराठी येत नाही, हिंदी थोडा थोडा समजता, आम्ही शिकवला. फक्त नेपाळी येता, मग भाभी बरोबर नेपाळीमध्ये बोलायचं लागतं.
नाही आता.
तर चला, अशा प्रकारे आपला बागेतला आजचा काम झाला आणि आंबे आता घरात जातो. पाऊस पाडव्यातागत पडत असा वाटता, पडू नये अशी प्रार्थना करतोय, कारण शेतकऱ्यांचं नुकसान होईल, माझा पण नुकसान होईल. तुम्ही पण प्रार्थना करा. चला टाटा बाय बाय, पुन्हा भेटूया उद्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत घेऊया विश्रांती.